सध्या सोशल मीडिया आणि कंटेंट मॉडरेशनचा विषय पुन्हा चर्चेत आलाय. कर्नाटक उच्च न्यायालयाने नुकताच इलॉन मस्कच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म X विरुद्ध भारत सरकार अशी याचिका फेटाळून लावली आहे. कर्नाटक उच्च न्यायालयानं एक्सला इथं सांगितलं की अमेरिकन कायदा भारतात लागू होत नाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्यालाही मर्यादा असतात. एक्सनं कंटेंट ब्लॉक विरुद्ध याचिका दाखल केली होती. या निर्णयाने सोशल मीडिया कंपनीसाठी भारतात कायदे कसे लागू होतात आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा कुठपर्यंत आहेत हे स्पष्ट केले. आजच्या व्हिडिओत आपण या प्रकरणाविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. इलॉन मस्कची कंपनी एक्सनं कंटेंट ब्लॉक विरुद्ध केलेली याचिका कर्नाटक हायकोर्टासमोर होती. सोशल मीडिया आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा प्रश्न कर्नाटक हायकोर्टासमोर आला. थोडक्यात काय, तर डिजिटल माध्यमांवर नियंत्रणाच्या या मुद्द्यावरील याचिकेवर जस्टिस एम नागप्रसन्ना यांच्या अध्यक्षतेखाली कोर्टानं सांगितलं की सोशल मीडिया कंटेंटवर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, विशेषतः अशा प्रकरणांमध्ये जे महिलांवर होणाऱ्या अपराधाशी संबंधित आहेत. कोर्टानं स्पष्ट केलं की भारतात नागरिकांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य अनुच्छेद 19 अंतर्गत संरक्षित आहे, पण त्यावर कायदेशीर मर्यादा लागू होतात. याचा अर्थ असा की काही प्रकारचा कंटेंट मुक्तपणे पोस्ट करणं शक्य नाही आणि काही बाबतीत सरकारकडे त्यावर कारवाई करण्याचा अधिकार आहे. कोर्टानं हे देखील सांगितलं की अमेरिकेत लागू असलेले नियम किंवा निर्णय भारताच्या संविधानावर थेट लागू करता येणार नाहीत. भारतातली कायदेशीर प्रक्रिया आणि IT act अंतर्गत नियमांचं पालन करणं अनिवार्य आहे. या निर्णयात असंही नमूद केलं गेलंय की एक्सने भारत सरकारविरुद्ध दाखल केलेली याचिका खूप व्यापक होती आणि कंपनीनं IT ॲक्टच्या कलम 79(3)(b) वर अवलंबून आपली बाजू मांडली होती. एक्सच्या म्हणण्यानुसार सरकारच्या काही अधिकाऱ्यांनी चुकीचा कंटेंट ब्लॉक करण्यासाठी नियमांचा गैरवापर केला. कर्नाटक हायकोर्टाने याबाबत स्पष्ट केले की डिजिटल माध्यमांवर नियंत्रण ठेवणं फक्त नियमांचं पालन करण्यासाठीच नव्हे तर सामाजिक सुरक्षेसाठीही आवश्यक आहे. 2025च्या मार्च महिन्यात एक्सनं भारत सरकारविरुद्ध याचिका दाखल केली होती. कंपनीचा दावा होता की भारतातील सरकारी अधिकारी उचित प्रक्रियेचा अवलंब न करता कंटेंट ब्लॉक करत आहेत. एक्सनं सांगितलं की IT ॲक्टच्या कलम 79(3)(b) चा चुकीचा वापर होतोय. कंपनी म्हणाली की जर कंटेंट इतक्या सहजतेने हटवले गेले तर युजर्सचा विश्वास गमावला जाईल आणि त्यांचा व्यवसाय प्रभावित होईल. एक्सनं आरोप केला की सरकार सहयोग पोर्टल वापरून कंटेंट ब्लॉक करतं, तो इतर सरकारी एजन्सींच्या निर्देशांवर काम करतो. एक्सनं म्हटलं की हा पोर्टल जणू सेन्सरशिपसारखं कार्य करतोय, त्यामुळे नियमांच्या अनुरूप नसल्याचं याचिकेत म्हटलं होतं. आता केंद्र सरकारची काय बाजू होती ते आपण पाहूयात.
केंद्र सरकारनं कोर्टात सांगितलं की अवैध किंवा कायद्याविरुद्ध कंटेंटला अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या संरक्षणाखाली ठेवता येत नाही. केंद्राने तर्क दिला की सोशल मीडिया कंपन्यांना Safe Harbour संरक्षण फक्त त्यावेळी लागू होईल जेव्हा ते मिळालेल्या तक्रारीनंतर लगेच अवैध कंटेंट हटवतील. सरकार म्हणालं की एक्स चिलिंग इफेक्टचा बहाणा देऊन आपण युजरसाठी बाजू मांडू शकत नाही. याचा अर्थ असा की कायद्याचा भय वाटल्यामुळे लोक स्वतः आपली मतं व्यक्त करण्यापासून थांबतात, पण हे कारण एक्सला कायदेशीर संरक्षण देऊ शकत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, केंद्राने कोर्टात बाजू मांडताना उल्लेख केलेला Safe Harbour आणि चिलिंग इफेक्ट काय, ही भानगड काय आहे ते आता आपण समजून घेऊया. Safe Harbour म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर युजर्स जे पोस्ट करतात त्याची जबाबदारी पूर्णपणे कंपनीवर नाही, ती कंपनी तक्रारीनंतर योग्य ती कारवाई करते. दुसरीकडे चिलिंग इफेक्ट म्हणजे लोक कायद्याच्या भीतीने आपली मतं व्यक्त करण्यात थांबतात. कोर्टाने स्पष्ट केलं की एक्स या दोन्ही बाबींचा गैरफायदा घेऊ शकत नाही. IT कायद्याचे कलम 79(3)(b) आणि 69A काय आहे ते आता समजून घेऊयात. कलम 79(3)(b) म्हणजे IT act अंतर्गत सोशल मीडिया कंपन्यांची जबाबदारी ठरवतं. जर त्यांना अवैध कंटेंटबाबत माहिती मिळाली तर त्यांना तत्काळ कारवाई करणं आवश्यक आहे, परंतु ब्लॉक करण्याचा अधिकार स्पष्ट नाही. कलम 69A ही सरकारला कंटेंट ब्लॉक करण्याचा अधिकार देतं, परंतु त्यात सुनावणी आणि समीक्षा अनिवार्य आहे. 69A अंतर्गत ब्लॉक करण्यासाठी 6 कारणं आहेत: सार्वभौमत्व, अखंडता, राष्ट्ररक्षा, सुरक्षा, परराष्ट्र संबंध आणि सार्वजनिक व्यवस्था. त्यामुळे कलम 69A अधिक स्पष्ट आणि नियंत्रित अधिकार देतं. भारत सरकारने 2017मध्ये इंडियन सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटरच्या माध्यमातून सहयोग पोर्टल स्थापन केला. या पोर्टलचा उद्देश फक्त तक्रारींची नोंद घेणं नाही, तर सायबर अपराधांचं निरीक्षण, त्यांच्या त्वरित निवारणासाठी प्रशासनाला सहाय्य करणं आहे. सरकारी एजन्सीजना काही संशयास्पद किंवा अवैध ऑनलाईन कंटेंट दिसल्यास ते या पोर्टलवर रिपोर्ट सबमिट करतात. पोर्टलवरून मिळालेल्या माहितीचा अभ्यास करून संबंधित एजन्सीज कायदेशीर कारवाई करतात. यामुळे ऑनलाईन स्पेस अधिक सुरक्षित आणि कायद्याच्या चौकटीत राहतो. एक्सने या पोर्टलवर आरोप केलाय की जणू सेन्सरशिप पोर्टलसारखं हा कार्य करतो, कारण सरकार कंटेंट हटवण्यासाठी थेट हस्तक्षेप करते. कंपनी म्हणते की या प्रक्रियेत युजरची मतं आणि व्यावसायिक स्वातंत्र्यावर मर्यादा घालण्यात येते. कोर्टाने या प्रकरणात स्पष्ट केले की पोर्टलचा उद्देश फक्त सामाजिक सुरक्षेसाठी आणि कायद्याचं पालनासाठी आहे आणि तो सेन्सरशिपसारखा नाही. हे पोर्टल डिजिटल स्पेसमध्ये जबाबदारीची आणि पारदर्शकतेची व्यवस्था सुनिश्चित करतं. अमेरिकेत एक्स सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी सेक्शन 230 लागू आहे. या कलमाखाली सोशल मीडिया कंपन्यांना त्यांच्या युजर्सनं पोस्ट केलेल्या कंटेंटसाठी थेट जबाबदार धरलं जात नाही. याचा अर्थ असा की जर युजरने काही अवैध किंवा चुकीची पोस्ट केली तरी कंपनीवर तात्काळ दंड किंवा जबाबदारी येत नाही. याच सेक्शन 230 अंतर्गत कंपन्यांना कंटेंट मॉडरेशन करण्याचा अधिकार देखील आहे.
म्हणजे ते आपल्याला हवे तसे युजर्सच्या पोस्ट हटवू किंवा नियंत्रित करू शकतात, जेणेकरून प्लॅटफॉर्मवर सुरक्षितता आणि नियमांचं पालन राहतं. पण हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे की अमेरिकन कायदा भारतात थेट लागू होत नाही. भारतातला डिजिटल आणि ऑनलाईन नियम वेगळा आहे. कोर्टाने स्पष्ट केले की भारताच्या संविधानातील अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा आहेत आणि कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कारवाई करताना IT Act 69A आणि 79(3)(b) या कायद्याचं पालन करणं आवश्यक आहे. म्हणजेच अमेरिकेतील सेक्शन 230ची सुरक्षा भारतात मिळत नाही. भारतामध्ये सेक्शन 69A अंतर्गत सोशल मीडिया कंटेंट ब्लॉक करण्याची अनेक प्रकरणं न्यायालयासमोर आली आहेत. या कलमांचा उद्देश म्हणजे जर काही ऑनलाईन पोस्ट सामाजिक शांतता, सार्वजनिक सुरक्षा किंवा देशाच्या हिताविरोधात आहेत तर सरकारकडे त्यांना तात्काळ ब्लॉक करण्याचा अधिकार असावा. 2021मध्ये केंद्र सरकारने काही Twitter पोस्ट ब्लॉक केल्या होत्या, ज्या धार्मिक तणाव वाढवण्यास कारणीभूत होऊ शकत होत्या. उदाहरणार्थ, एखादी पोस्ट जिथे विशिष्ट धर्मीय गटाविरुद्ध भडकवणारी भाषा वापरली गेली होती, त्यावर प्रशासनानं कारवाई केली. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय की अवैध, अपमानकारक किंवा हार्म निर्माण करणाऱ्या कंटेंटला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण नाही आणि सरकारकडे योग्य प्रक्रिया वापरून त्यांना ब्लॉक करण्याचा कायदेशीर अधिकार आहे. आता दुसरं उदाहरण, 2018मध्ये काही Twitter पोस्ट ब्लॉक केल्या गेल्या होत्या, ज्या सामाजिक सहमतीत हस्तक्षेप करणाऱ्या आणि नागरिकांमध्ये भ्रम निर्माण करणाऱ्या होत्या. उदाहरणार्थ, एखादी पोस्ट जिथे भ्रामक आर्थिक योजना किंवा फसवणूक करणाऱ्या जाहिराती दाखवल्या गेल्या होत्या. न्यायालयाने या प्रकरणातही सरकारला कंटेंट ब्लॉक करण्याचा अधिकार दिला आणि ठरवलं की जर नियमांचं पालन आणि प्रक्रिया योग्य पद्धतीने पार पाडली गेली असेल तर निर्णय कायदेशीर आणि न्याय्य आहे. या दोन्ही उदाहरणांवरून स्पष्ट होतं की भारतात सेक्शन 69A अंतर्गत सरकारकडे सोशल मीडिया कंटेंटवर नियंत्रण ठेवण्याचा कायदेशीर अधिकार आहे. याच तत्वावर एक्स प्रकरणातही सरकारचा निर्णय वैध ठरला. म्हणजे सोशल मीडिया कंपनी कितीही विरोध करते तरी कायद्याच्या चौकटीत सरकारची कारवाई बंधनकारक आणि न्याय्य ठरते. या प्रकरणातून स्पष्ट होतं की भारतातील सोशल मीडिया नियम अमेरिकेच्या कायद्यापेक्षा वेगळे आहेत. अभिव्यक्ती स्वातंत्र्य महत्त्वाचं आहे, पण मर्यादा आणि जबाबदारीही तितकीच गरजेची आहे. एक्सनं जे आरोप केले त्यावर कोर्टाने सरकारच्या बाजूने निर्णय दिला. याचा अर्थ असा की भारतात डिजिटल स्पेसवर काम करताना कायदेशीर नियम पाळणं केवळ गरजेचं नाही. शेवटी सोशल मीडिया फक्त मनोरंजनाचं साधन नाही, तर सामाजिक जबाबदारी आणि नियमांचं पालन करणारं डिजिटल माध्यम आहे. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?